जालना जिल्ह्यातील अंतरावली सराटी येथील महिला सध्या चांगल्या आक्रमक झाल्या आहेत येत्या चोवीस डिसेंबर पर्यंत आरक्षण मिळालं नाही तर आम्ही थेट मुंबई गाठणार आहोत त्यानंतर ते सरकारला चांगलेच भारी पडेल असा इशारा यावेळी सरकारला देण्यात आला शिक्षणाबद्दल सरकारकडून सरकारकडून जी काही आम्हाला अपेक्षा होती की चोवीस तारखेला त्यांनी आम्हाला आरक्षण द्यायलाच हवे आणि ते द्यायला पाहिजे होतं जे काही कालच्या अधिवेशनमध्ये झालं तर शिंदेसाहेबांनी हा जो टाइम वाढून घेतला हा त्यांनी स्वतः आलेली समिती जेव्हा इकडे आली लोक त्यांचे त्यांनी स्वतः हा टाईम मागून घेतला होता मग यांनी टाइम मागून घेतला ना मग त्याच गतीने तेव्हाच कामे सुरुवात करायचं जे त्यांना अधिवेशन आता फेब्रुवारीमध्ये घ्यायचे तेच अधिवेशन त्यांनी मागच्या महिन्यात घ्यायला हवं होतं किंवा ह्या महिन्यात घ्यायला हवं होतं हा वेळ त्यांनी वाया का घातला आणि घातला तर घातला हे तीन तीन वेळेस वेळ मागून घेऊ म्हणजे कसं आहे ना ते लांडगा लांडगाला लांडगा गोष्ट झाली ना सेम तशी झाली म्हणजे आता इथून पुढे सरकारवर विश्वासही नाही आणि कोणत्या म्हणजे प्रूफ काय सरकारचा की बाबा हा आम्ही तुम्हाला आता टाइम वाढून दिला जे तुम्ही मागे केले तुमची जी हिस्ट्री पाहिली आपण तर ती सेम आहे की बाबा तुम्ही टाइम मागून घेताय काही नाही काही कारण काढताय आणि समोर ढकलताय मग असं न करता सरकारनी जो काही मराठा समाजात शांत आहे त्यांना संत समजून लागतात राहू राहू त्यांनी वेळ मागायला नाही पाहिजे आता आम्ही पहिल्याने चाळीस दिवस दिले आता चोवीस दोन महिने दिले हे वेळ कधी कुठपर्यंत द्यायचं आम्ही एवढंच आम्हाला शिंदे सरकारनं सांगा पण आजची ना येईने फडणवीस साहेबने मुख्य यांना सांगितलं की पंतप्रधान साहेबला नरेंद्र मोदीला सांगितलं की आम्हाला एवढं सांगा की एवढं आम्हाला आरक्षण द्या एवढंच मागणं मागित आम्ही मराठी लोक आमच्या एवढ्यासाठी तुम्हाला जर आम आमची जर तुम्हाला हे लागत नसले तर एवढं तरी सांगा आम्हाला तुम्ही लागत नाही म्हणून आम्ही नंतर मतदानाच्या वेळेस पाहू मग तुम्हाला काय करायचं ती पाहू पण आता आम्ही मुंबईत आल्याशिवाय राहणार नाही तुम्ही सगळे आई बहिणी सगळे येणार म्हणजे येणार आम्ही सगळे मराठी लोक येणार पाच कोटी लोकं येणार म मग याच्यात मुंबईमध्ये येणार मग तुम्ही तुम्हाला काय आरक्षणच द्यायला पाहिजे आम्ही तुम्हाला आता वेळ देणार नाही तुम्ही किती वेळ मागा काही करा पण आमची दिशा आम्ही तुम्हाला चोवीस तारखेला स्पष्ट करणार आहोत तुम्ही तुमची दिशा स्पष्ट केलेली आहे पण तुम्ही आम्हाला आता तुम्ही दरबारीनं तुमची दिशा स्पष्ट करायला लागली वेळ घ्यायला लागली आणि तेवढ्या वेळेत तुम्ही काही आम्हाला आरक्षण द्यायना नाहीत तुम्ही वेळ घेऊ खाऊ पाण्याचं काम करायचं नाही अधिवेशन तुम्ही उलट तुम्ही फेब्रुवारीपेक्षा तुम्ही जर हेच अधिवेशन वाढून घेतलं असतं हे अल्टिमेट आमचा चोवीस तारखेला कम्प्लीट करायलाच पाहिजे होता कारण तुम्ही खूप आता तारखेवर तारखे घ्यायला